मोताळ्याचे राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष सुनील कोल्हे यांच्यावर प्राणघातक हल्ला. मोताळा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तालुकाध्यक्ष सुनील कोल्हे यांच्यावर थोड्या वेळापूर्वी प्राणघातक हल्ला झालाय. हा हल्ला तालखेड व तालखेड फाट्याच्या दरम्यान घडलाय. चार अज्ञात हल्लेखोरांनी चेहऱ्यावर रुमाल बांधून दोन बाईकवर येत लोखंडी रॉडने कोल्हे यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात सुनील कोल्हे गंभीर जखमी झालेत. त्यांचा डावा पाय व डावा हात फ्रॅक्चर झाल्याची माहिती मिळाली. त्यांना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. जयश्री शेळकेंची हल्लेखोरांवर कठोर कारवाईची मागणी. घटनेची माहिती मिळताच ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके रुग्णालयात दाखल झाल्या. त्यांनी हल्ल्याचा तीव्र निषेध करत हल्लेखोरांवर कठोर कारवाईची मागणी केली. पत्रकारांशी बोलताना जयश्रीताईंनी सांगितलं की महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांवर सातत्याने हल्ले होत आहेत. प्रशासनाने तातडीने कारवाई केली नाही तर अशा घटनांमध्ये वाढ होईल. काही लोक बुलढाण्याचा बिहार करण्याचा प्रयत्न करतायत. तसेच निकाल लागल्यापासून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांवर हल्ले, धमकावणं आणि घरांवर चाल करून जाण्याचे प्रकार वाढले असल्याचा आरोप जयश्रीताईंनी केला. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन हल्लेखोरांचा तातडीने शोध घ्यावा अशी मागणी त्यांनी केली. रुग्णालयाकडे कार्यकर्त्यांची गर्दी. सुनील कोल्हे यांना पाहण्यासाठी अनेक कार्यकर्ते व नागरिकांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात धाव घेतली. या घटनेनं मोताळा तालुक्यात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस प्रशासन पुढील तपास करताय.
ते तालुका अध्यक्ष सुनील कोल्हे यांच्यावर आज संध्याकाळी ते घरी शेतातून येत असताना चार इसमांनी दोन मोटरसायकलवर आले, त्यांनी तोंड बांधलेलं होतं आणि अचानक त्यांच्यावर भ्याड हल्ला केला. या हल्ल्यामध्ये सुनील कोल्हे यांचा हात आणि पाय असे दोन्ही फ्रॅक्चर झालेले आहे. आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांची तपासणी, त्यांच्यावर उपचार झालेला आहे. सर्वप्रथम तर या हल्ल्याचा या ठिकाणी मी तीव्र निषेध करतो आणि या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की बुलढाण्यामध्ये हा जो बिहार बनवण्याचा जो एक प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे, कारण नेमके निवडणुका झालेल्या आहे, निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे आमचे जे काही सर्व पदाधिकारी आहेत त्यांनी आपल्या आपल्या पक्षाचं व्यवस्थितशीररित्या प्रत्येकाने काम केलेलं आहे, तर त्यांनी त्यांचा धर्म पाळलेला आहे. परंतु हा जो त्यांच्यावर हल्ला झालेला आहे, हा हल्ला काहीतरी एक डोक्यामध्ये राग ठेवून कोणीतरी केल्याचा संशय या ठिकाणी आहे. त्यामुळं पोलीस प्रशासनाला मी या ठिकाणी आज ताकीद देतो आणि त्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की संबंधित या गुन्ह्याची चौकशी त्यांनी लवकरात लवकर करून संबंधित आरोपींना त्यांनी या ठिकाणी अटक करावी आणि अशा पद्धतीचा जो काही ही जी प्रवृत्ती या बुलढाणा विधानसभा क्षेत्रामध्ये सुरू आहे त्याचा खऱ्या अर्थानं जनता सुद्धा निषेधच करेल हे या प्रसंगी मी सांगतो.